गेल्या दोन अडीच वर्षामध्ये. त्यानंतरही असं म्हटलं जातं की भाजपचा पराभव करण्यासाठी काही ठिकाणी हे पक्ष युती करणार आहे.
आता भाजपचा पराभव अजित पवार कसे काय करणार, हिंमत आहे का? म्हणजे हे हा तर्कच मला पटत नाही की भाजपचा पराभव करण्यासाठी पवार एकत्र येतात, म्हणजे अजित पवारांचं. अजित पवार हे भाजपचा पराभव कसे करू शकणार जे भाजपच्या युतीमध्ये आहेत किंवा भाजपच्या पालखीचे भोई आहेत, ते भाजपचा पराभव कसं करणार? काही तर्क पटतील अशा पद्धतीने विधानं करणं गरजेचं आहे.
नाही पण
हां, आम्ही राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र आहेत तो भाजपचा पराभव करण्यासाठी, कारण राज ठाकरे भाजपाच्या कोणत्याही गटात किंवा गोटात नाही, उद्धव ठाकरे नाही, आम्ही दोघे एकत्र आहोत, आमची भूमिका स्पष्ट आहे, भाजपचा पराभव करायचा आहे. पण अजित पवार हे भाजपचा पराभव कसा करतील? एकनाथ शिंदे भाजपचा पराभव कसा करतील? लगेच तुरुंगात जातील हे. तो विचार जरी मनामध्ये आणला आम्ही तुमच्या विरुद्ध उभे राहू, हे अमित शहांचे पक्ष आहेत.
नाही पण इथल्या
सर, महायुतीच्या
राऊत साहेब, राऊत साहेब, प्रताप सरनाईक म्हण
काळात जे पक्ष राऊत
बैठकीला नवाब
राऊत साहेब,
साहेब
मलिकांचा सातत्याने विरोध केला जातोय.
राऊत
धनंजय मुंडे दिल्लीत जाऊन अमित शहांना भेटतात, मात्र महायुतीच्या ज्या इथे बैठका होतात
नाही, ठीक आहे. हां,
राऊत
तिथे नवाब
राऊत
साहेब हे
मलिकांचा
साहेब राऊत
हे हे हे
विरोध केला जातो.
नाही, नवाब मलिक हा विषय त्यांचा अंतर्गत विषय आहे,
राऊत साहेब, प्रताप सरनाईक म्हणाले की जर भाजप शिवसेनेची युती झाली नसती तर आमच्यातले अनेक
हे तुम्हाला तरी
अनेक नेते, आमदार, नगरसेवक
नेते बाहेर फुटले असते, असं त्यांनी जाहीररित्या हे विधान केलेलं आहे, वक्तव्य केलं.
एका मेळाव्यात बोलले.
बरोबर आहे. भारतीय जनता पक्ष हा एकनाथ शिंदेचा पक्ष पूर्णपणे गिळणार आहे, आता नाही तर उद्या, पण विधानसभा निवडणुकांच्या आधी एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा अस्तित्वात असेल की नाही याच्याविषयी माझ्या मनात पहिल्यापासून शंका आहे.
नाही राऊत साहेब, हे तुम्हाला तरी पटतं का? कारण इतक्या वर्षाचं राजकारण तुम्हीही बघितलं आहे, शरद पवारांना तुम्हीही स्वतः फार जवळून ओळखता. पवारांनी अजित पवारांशी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती करणं तुम्हाला कितपत पटतं? जेव्हा पक्षकोडी,
नाही नाही शर नाही नाही असं आहे की अजित पवारांशी युती करणं म्हणजे भाजपशी हातमिळवणी करणं असं मी मानतो. अजित पवार हे भाजपचे हस्तक आहेत, त्यांच्याबरोबर कोणत्याही प्रकारची युती करणं हे माझ्या आकलनाप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे हात बळकट करण्यासारखं आहे. कारण अजित पवार हे काही झालं तरी अमित शहा आणि भारतीय जनता पक्षाच्याच पाठीशी उभे राहतील. ही त्यांची व्यक्तिगत मजबुरी आहे, त्यांच्या कुटुंबाची मजबुरी आहे. फार मोठ्या तात्विक विचाराने गेलेले नाहीत, ते स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची कातडी वाचवण्यासाठी गेलेले आहेत.
पण तुम्ही आज शरद पवारांना भेटता आहात, काय नेमकं कारण आहे की ही युती होते त्या संदर्भात तुम्ही काही तुमची मतं व्यक्त करणार आहात?
नाही, अनेक विषयां अनेक विषयांवर चर्चा होईल.
बरेच दिवस त्यांना भेटलो नाही आजारपणात, ते सातत्यानं मला फोन करत होते, चौकशी करत होते. पण हे जे विषय आहेत या विषयावर मला नक्कीच त्यांच्याशी चर्चा करायला आवडेल.
राऊत साहेब, हा
मुंबईत सोबत येत आहेत. मुंबईत शरद पवारांचा पक्ष सोबत येतो, कारण कालही बैठक झाली, त्यात ते सकारात्मक आहेत ठाकरे बंधू.
नक्कीच आहेत, आम्ही त्याच्याविषयी नक्की विचार करू. पण आता नाशिक असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. कदाचित ठाण्यामध्ये होईल, नाशिकमध्ये काल त्यांच्या पक्षाशी चर्चा झालेली आहे, त्यांच्या स्थानिक नेते आमच्या लोकांशी चर्चा करत होते. आमची काही अडचण नाही आहे.
राऊत साहेब, ठाकरे बंधूंचं.
नाशिक नाशिकमध्ये महा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.